वैभव पाटील गटाने पदयात्रेच्या माध्यमातून केलं जोरदार शक्तीप्रदर्शन खानापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभव पाटील यांच्या प्रचारार्थ पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत तुतारीच्या निनादात एकच वादा वैभवदादा कोण म्हणता येत नाही आणि आल्याशिवाय राहत नाही घोषणाबाजी करत संपूर्ण शहरातील प्रमुख मार्गावरून पदयात्रा काढली या पदयात्रेच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभव पाटील यांच्या पाठीशी बिटेकर जनतेनं ताकद उभी करावी असं आवाहन या पदयात्रेच्या माध्यमातून केलं विट्याचे ग्रामदैव श्री भैरवनाथ मंदिरापासून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत या पदयात्रेस सुरुवात झाली तुतारीच्या निनादात एकच वादा वैभवदादा आणि कोण म्हणत येत नाही आणि आल्याशिवाय राहत नाही अशी घोषणाबाजी करत ही पदयात्रा नाथमंदिर उभीपेठ जैन मंदिर आणि श्री दत्त मंदिर श्री गणपती मंदिर कराट नगर रोड नगर वाचनालय पॉवरहाऊस रोड प्रसाद शकुन फील्ड टेलिफोन ऑफिस साळशिंगे रोड लकडे हॉस्पिटल यशवंत नगर महात्मा गांधी कॉर्नर लेंग्रे रोड जुना मासिंबे रोड चौंडेश्वरी चौकमागे पदयात्रा लोकनेते हनुमंतराव पाटील शाळा नंबर दोनच्या प्रांगणात आली आणि या ठिकाणी पदयात्रेची सांगता झाली या पदयात्रेमध्ये कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते आणि या रॅलीत युवा नेते नगरसेवक पद्मसिंह पाटील नगरसेवक पृथ्वीराज पाटील माजी नगराध्यक्ष किरण तारळीकर ॲडव्होकेट सचिन जाधव दहावीर शितोळे प्रशांत कांबळे प्रताप सुतार भरत कांबळे अविनाश चौथे

तास दहा वर्षात झाला त्याचा परतावा या निमित्तानं आपल्याला मतदानातून द्यायचा आहे आणि तो मतदानातून देण्यासाठी पुढच्या अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला डोळ्यात तेल घालून काम करायचं तुम्हाला आठवत असेल दोन हजार एकोणीसला याच उत्साहात आम्ही आपण सगळ्यांच्या रॅली केली उपस्थित होतो मी दिग्गजित होतो रॅली त्याचे फोटो आणि त्याचा एखाद्या उत्साह तर मला वाटलं की त्यामध्ये आपण अत्यंत चांगल्या पद्धतीचं मताधिकारी घेऊ शकतो परंतु विरोधकांनी तेच ठरलं आणि आपल्या काही लोकांना बिनकामाचं समज गैरसमज करून काही आर्थिक प्रोग्राम लागून आणि काहीतरी समज काहीतरी अडचणी निर्माण करून आपल्यामध्ये थोडं मतामध्ये आपल्याला मता, मता देखील जेवढं अपेक्षित तेवढं मिळालं आहे मी तुम्हाला हात धरून विनंती करतो ही निवडणूक आपल्या कुटुंबासाठी तुमच्या आमच्यासाठी आपल्या पार्टीसाठी मी शेवटच्या टोकापर्यंत करायचा प्रयत्न करतो अगदी शेवटच्या टोकापर्यंत माझ्याकडे ऐकून घ्या आपल्याकडे किती क्षमता आहे आपल्याकडे किती ताकद आहे आपण किती चांगलं नियोजन करू शकतो याच्या कमाल मर्यादेपर्यंत तुम्हाला माहिती आहे पाच वर्षात त्यांना पाहायला सगळ्यांच्या सुख रोखत राहायचा प्रयत्न करतोय सगळ्या आडी अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करतोय जेवढं होऊन मला जेवढं होऊन मला काय करता येईल तोड करायचा मी प्रयत्न आपल्या ते समज गैरसमज संपायचा प्रयत्न केला सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला आहे जे कोणी आपल्यापासून लांब गेले त्यांच्या पुढे माझं काय चुकलं असेल तुम्ही माफी मागू मागून सगळ्यांना जाण्याचा प्रयत्न केला हर एक गोष्ट आता चांगल्या पद्धतीने करायचा प्रयत्न केला आता ह्या टप्प्यावरती आपण आलो की फक्त अठ्ठेचाळीस राय तास राहिले की त्यानंतर आपण सामोरं जाणार होत्या मतदानात हे एकदा ही जबाबदारी माझ्या विटेकरांच्या होती या विटेकरांनी आमच्या कुटुंबाला हातावरच्या कोणासारखे जपलं प्रेम दिला आपुलकी दिली विश्वास दिला सत्ता दिली मान सन्मान दिला आमच्या अंगावरती कपडे सुद्धा तुमच्या मुळे घेऊन शंभर वेळा आम्ही मान्य करतो कधी आम्ही त्याला ताँग बरं जागा करणार शेवटच्या <ątplask> टप्प्यावरती येऊ करते शेवटच्या टप्प्यावरती कारण की विरोधकांना माहित आहे या निवडणुकीमध्ये आपला जर विजय झाला तर भविष्यात त्यांना या विधानसभेत यायचं विसरून जातील मोठी आहे आज पण विट्याच्या कार्यकर्त्यांच्या विट्यातल्या लोकांच्या जीवावरती तीस टक्के मतदान घेऊन त्यांनी त्यांचं राजकारण जीवन ठेवण्याचा प्रयत्न केला ज्यांना ज्यांना आपण बरोबर घेऊ आपण बरोबर घेतलं मान सन्मान दिला वडिलांसारखं स्थान दिलं अनेक लोकांनी आपल्याला सोडून जाण्याचं पाप म्हणजे जवळ वडिलांना ह्या निवडणुकीत केलं पाप केलं मी म्हणे कुठलाही समज गैरसमज नव्हता सगळ्यांना मान सन्मान आपण ठेवत होतो त्यांना अगदी भावासारखं लाभापेक्षा पुढे जाऊन त्या सगळ्याला प्रेम देण्याचा आपण प्रयत्न केला नगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांना आपल्या बरोबर घेत तुमची किती ताकद आहे म्हणण्यापेक्षा तुमचा मान सन्मान ठेवण्याबद्दल प्रयत्न केला या विटाचा विकास कमाल मर्यादेवर करत असताना गावाचा संघर्ष संपवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहिलो सगळ्यांना बरोबर घेत का तुम्हाला शेव का त्यांना आपल्याबद्दल आसुऱ्या वाटली मला माहीत नाही काय त्यांनी या मागच्या चार आठ दिवसात टीका केलं मला माहीत नाही काय झालं कुटुंबाची चिकली अजून सुद्धा मला कळवत नाही बघत बघत त्याने आपल्याला सोडत गेले आपल्या त्यांनी ठरवलं आणि शेवटी म्हणताय या विडियाच्या विकासासाठी आम्ही सोडून अरे आमच्यावर तुम्ही दहा दहा पंधरा पंधरा वर्ष राहिला आपण एकत्रित गुन्हा गोविधाना राहलो आपण विकास केला नाही काय असा प्रश्न मला पडतो तुम्हाला माझं बरोबर असतं तर हरकत नाही पण ह्या जनतेने आजपर्यंत तुम्हाला आम्हाला एकत्रित राहून सत्ता दिली त्या जनतेची तुम्ही केली म्हणजे कार्यकर्ते अरे माझ्याबद्दल माझ्याबद्दल तुम्हाला जर असू असेल माझ्याबद्दल तुम्हाला असेल तर ही निवडणूक माझ्यासाठी नाही या बीट्याच्या स्वाभिमानासाठी आपण लढवतोय तुम्ही निवडून गेला आपल्यावर असताना जेवढे प्रयत्न नव्हते तेवढे आता पुढे तुमचा आशीर्वाद तुमची मदत आणि तुमची ताकद माझ्या पाठीमाग राहू दे एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि महाराष्ट्र ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली